जी.
राज्य शासनानं कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी राज्यात साथरोग प्रतिबंध कायदा 1897 हा कायदा दिनांक 31/3/2000 रोजीपर्यंत लागू करण्यात आलेला असून नांदेड शहरातील सुजाण नागरिकांनी दिलेल्या नियमाचे तंतोतंत पालन करावे. एका ठिकाणी होणारी गर्दी टाळण्यासाठी शाळा, महाविद्यालय, coaching classes, gym, game, parlour, चित्रपटगृह, शॉपिंग मॉल तसेच इतर सार्वजनिक ठिकाणे बंद करण्यात आलेले आहे. नियमित भरणारे आठवडी बाजारसुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. हॉटेलमध्ये प्रत्येक टेबलमधील अंतर कमीत कमी 3 मीटर असावे. हॉटेलमधील टेबलावर 2 ते 3पेक्षा अधिक व्यक्ती बसणार नाही. हॉटेलमध्ये ग्राहकासाठी सॅनिटायझर, हँडवॉश, साबण यासारख्या स्वच्छतेच्या दृष्टीने आवश्यक असलेले साधन उपलब्ध करून द्यावे. तसेच शक्यतो पार्सल नेण्याची विनंती करावी. कसल्याही परिस्थितीत हॉटेल गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. हॉटेल बाहेरील खुल्या जागेतील व्यवसायाच्या ठिकाणी 5पेक्षा अधिक व्यक्ती एकाच वेळेस थांबणार नाही याची दक्षता घ्यावी. मंदिर, मस्जिद, दर्गा या ठिकाणी कमीत कमी गर्दी असावी असे आमचे निर्देश आहेत. तसेच परिसरात भागात कोणता विदेशी नागरिक आला असेल तर संबंधित डॉक्टर टीमला किंवा पोलीस स्टेशनला तात्काळ कळवण्यात यावे. आजसुद्धा माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सर्व इतवारा भागातले पानटपऱ्या, हॉटेल्स, मार्केट सर्व बंद करण्यात आलेले होते आणि ते बंद केलेले आहेत. उद्यापासून कर्फ्यू लागू होत आहे. इतवारा हद्दीमध्ये कर्फ्यू लागू होत आहे. त्याच्या अनुषंगाने जनतेने रस्त्यावर न येता आपल्या आपल्या घरामध्येच बसायला पाहिजे, कारण हे 31 मार्चपर्यंत कर्फ्यू लागू आहे. त्याच्या अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबाच्या नियमाचं पालन करावे असे आम्ही जनतेला आवाहन करतो.
सर, असे काही पदार्थ आहेत ज्या माणसाला लागतो, तर अशी कोणती दुकान असेल किंवा भाजीपाला असेल जे त्या ठिकाणी चालू राहील, त्याच्याबद्दल काय?
पुरुषांना ज्या आवश्यक घटक आहेत, जसं की मेडिकल आहे, किराणा दुकान आहे, अशा घटकाला त्याच्यामधून सूट दिलेली आहे. आणि भाजी मार्केट उद्याचा इतवाऱ्याचा बाजार भाजी मार्केट पूर्णतः बंद राहणार आहे. ज्यांना कुणाला भाजी विक्री करायची असेल तर त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन भाजी विक्री करावी.
जर उद्या जे आहे जनता कर्फ्यू आहे, तर त्याच्यात आपण आपल्याकडून जे काय असतील मोहल्ला कमिटी अशी काय नेमणूक करून त्यांच्याशी संपर्क साधून जनतेनं आपण काय आवाहन करणार आहे?
इतवारा भागे
जी सर.
राज्य शासनानं कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी राज्यात साथरोग प्रतिबंध कायदा 1897 हा कायदा दिनांक 31/3/2000 रोजीपर्यंत लागू करण्यात आलेला असून नांदेड शहरातील सुजाण नागरिकांनी दिलेल्या नियमाचे तंतोतंत पालन करावे. एका ठिकाणी होणारी गर्दी टाळण्यासाठी शाळा, महाविद्यालय, coaching classes, gym, game, parlour, चित्रपटगृह, शॉपिंग मॉल तसेच इतर सार्वजनिक ठिकाणे बंद करण्यात आलेले आहे. नियमित भरणारे आठवडी बाजारसुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. हॉटेलमध्ये प्रत्येक टेबलमधील अंतर कमीत कमी 3 मीटर असावे. हॉटेलमधील टेबलावर 2 ते 3पेक्षा अधिक व्यक्ती बसणार नाही. हॉटेलमध्ये ग्राहकासाठी सॅनिटायझर, हँडवॉश, साबण यासारख्या स्वच्छतेच्या दृष्टीने आवश्यक असलेले साधन उपलब्ध करून द्यावे. तसेच शक्यतो पार्सल नेण्याची विनंती करावी. कसल्याही परिस्थितीत हॉटेल गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. हॉटेल बाहेरील खुल्या जागेतील व्यवसायाच्या ठिकाणी 5पेक्षा अधिक व्यक्ती एकाच वेळेस थांबणार नाही याची दक्षता घ्यावी. मंदिर, मस्जिद, दर्गा या ठिकाणी कमीत कमी गर्दी असावी असे आमचे निर्देश आहेत. तसेच परिसरात भागात कोणता विदेशी नागरिक आला असेल तर संबंधित डॉक्टर टीमला किंवा पोलीस स्टेशनला तात्काळ कळवण्यात यावे. आजसुद्धा माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सर्व इतवारा भागातले पानटपऱ्या, हॉटेल्स, मार्केट सर्व बंद करण्यात आलेले होते आणि ते बंद केलेले आहेत. उद्यापासून कर्फ्यू लागू होत आहे. इतवारा हद्दीमध्ये कर्फ्यू लागू होत आहे. त्याच्या अनुषंगाने जनतेनं रस्त्यावर न येता आपल्या आपल्या घरामध्येच बसायला पाहिजे, कारण हे 31 मार्चपर्यंत कर्फ्यू लागू आहे.